जय शिवराय भावांनो. तर तुम्हाला मी सगळ्याला सांगितलंच होतं की डाईटचा ब्लॉग घेऊन येतोय. तर पूर्ण डाईट प्लॅन ही सगळं कसं असतं, काय असतं, तर पूर्ण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर पुढं व्हिडिओ थोडा फास्ट बनवला, कारण व्हिडिओ बनवताना तो उशीर झाला होता. एक महिना गेला एक ब्लॉग बनवायला, कारण काम पडत होतं थोडं, त्याच्यामुळे जरा लेट झालो. पण पूर्ण ब्लॉग प्रॉपर आणलेला आहे मी. कधी मी काय खातो, सकाळी थंडाई कधी पितो, सगळं सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. ब्लॉग पूर्ण बघा, शंभर टक्के तुम्हाला त्याच्यातून भरपूर माहिती भेटून जाईल. जय शिवराय भावांनो. तर मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हणलंच होतो की डाईटचा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर तुम्हाला प्रॉपर डाईट सांगतो माझी कशी असते, काय असते. चला तर मग. तर भावांनो, सगळ्यात आधी मी संध्याकाळी झोपायच्या आधी हे काळे मनुके आणि ड्रायफ्रूट भिजवून ठेवत असतो आणि व्यायामला जायच्या आधी खात असतो. तर ड्रायफ्रूटमध्ये काजू, अक्रोड, अंजीर आणि थोडेसे मनुके साधे, हे सगळं भावांनो मी व्यायामला जायच्या आधी खात असतो. चला तर मग दुसरी मील सांगतो. भावांनो, ज्यावेळेस मी व्यायामहून येतो का त्यावेळेस मी थंडाई पितो. ते बा थंडाई जी असते ते कधी असते माझी पन्नास बदमाची, तर कधी असते पंच्याहत्तर बदमाची. ह्या दोन्ही सिरीजमध्ये मी पेत असतो. च्या तुमच्या हिशोबाने तुम्ही त्याची क्वांटिटी ठेवा, तुमचा जसा वर्कआउट असेल तसे तुम्ही बनवून पिऊ शकता, काही विषय नाही. आणि हे जर तुम्हाला बनवा येत नसेल तर ह्याची रेसिपी आपल्या चॅनलला आहे. त्याच्यानंतर भावांनो मी सॅलेड आणि एक पालकची भाकर आणि पनीर खातो. हे रेग्युलर खात नाही, तर कधी कधी मी राईस आणि पनीर पण खातो आणि सॅलेड. त्याच्यानंतर दही. तर दही भावांनो मी जेवण झाल्यावर किंवा जेवताना पण खात असतो. दही मी आठवड्यातनं चार दिवस खातो. दुपारची मील हे भावांनो माझं कडधान्य असतं, ते मी सकाळी बनवून नेत असतो दुकानावरती, म्हणजे कामावर गेल्यानंतर दुपारी खातो मी. त्याच्यासोबत भावांनो थोडासा राईस आणि सॅलेड असतं. आणि हे जे आहे मटकी, मूग मटकी आणि वाटाणे इत्यादी ते मी भिजवून ठेवत असतो. संध्याकाळचा व्यायाम झाल्यानंतर एक कोप प्रोटीन पेटवून त्याच्यानंतर सोया चंक किंवा हरभरे, त्यासोबत कधी राईस खातो, कधी भाकरी खातो आणि काकडी खातो फिक्स. भावांनो, ही पूर्ण डाएट अशी असते माझी. तुम्ही ह्याच्यामध्ये चेंज करू शकता. मी ही काय रेग्युलर असं ठेवत नाही. संध्याकाळी मी कधी सोया चंक खातो, कधी मी डाळ खातो, असं ठेवत असतो. आणि जेवण झाल्यानंतर फिक्स एक एक ग्लास दूध पित असतो. ओके, दिवसातून ताक पण पित असतो. कारण ही ब्लॉग माझ्यासाठी सगळ्यात हार्ड गेला बनवायला, कारण मला सीझन पण चालू झाला आहे माझा कामाचा आणि रानात पण काम पडलं आणि बांधकाम पण चालू आहे, त्याच्यामुळे जरा राडा झाला. त्यामुळे मी फास्ट ब्लॉग बनवला. काय विषय नाही, तुम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त चेंज करू शकता. ओके, तर त्याच्यासोबत तुम्ही संध्याकाळी डाळ किंवा कडधान्य असंच खालीवरी करू शकता. तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर पनीरच्या जागी तुम्ही अंडी, चिकन खाऊ शकता, काय विषय नाही, एवढंच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवण करताना पाणी पिऊ नका. जेवण झाल्यावर एका तासाने पाणी प्यायचं जावं. ओके, तर भावांनो ब्लॉग कसा वाटला, काय वाटला पूर्ण कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पुढचा ब्लॉग कशावरती पाहिजे ते कमेंट करा, शंभर टक्के त्याच्यावरती बनवू. ओके.